बिचाऱ्या कुत्र्याला नेपोलियन म्हणा नाही तर मॅकमिलन म्हणा, आणखी काही म्हणा, कुत्रा म्हटलं की त्याचं सुख स्वप्न एकच. सभोवती हाडकांची रास आहे. आपण स्वस्थपणाने त्यातलं एक चघळत आहोत. समोरच्या गल्लीतून शेपूट उडवीत एक अंगापिंडाने भरलेली कुत्री येत आहे. मोसम सुहाना आहे. गल्लीतली इतर सर्व कुत्री म्युन्सिपाल्टीवाल्यांनी पकडून नेलेली आहे. आता गल्लीमध्ये फक्त ती आणि मी, इतर कोणाचं भुंकणं नाही, गुरगुरणं नाही, काही नाही. असल्या सुखस्वप्नात त्याला रंगू दिलं पाहिजे. म्हणून शेवटी मीच कुत्रा पाळायचं ठरवलं. रीतसर कुत्र्यासारखा दिसणारा एक कुत्रा मिळवला. शिवाय आम्ही त्याला इतर कुत्र्यांच्या सारखे साखळीत घालून ठेवणार नव्हतो, मुक्त स्वातंत्र्य देणार होतो. पण काय आहे, तत्वांना सुद्धा कधी कधी मुरड घालावी लागते. कारण ते कुत्रा आलं त्या दिवशी घरमालकाला चावलं. याबद्दल इतर भाडेकरूंनी आमचं गुप्तपणाने अभिनंदन वगैरे केलं. पण एकदा काय झालं, कधी नाही ते मनी ऑर्डर घेऊन आलेल्या पोस्टमनला चावल्यानंतर मात्र नाईलाजाने त्याला साखळी घालावी लागली.
Who let the dogs out?